मैत्रिणींनो, सौंदर्य उजळवण्यासाठी नेहमी कॉस्मेटिक्सचा वापर करावा असं नाही. पूर्वीच्या काळी घरातच उपलब्ध होणारी सौंदर्य प्रसाधनं म्हणजेच काळी माती, ताक, हळद, फळांचा रस, मुलतानी माती यांचा उपयोग स्त्रिया करत असत. या वस्तू आजही सहज उपलब्ध होतात, तसंच त्या उपयोगीही आहेत. उन्हाळ्यातील उष्मा हा त्वचेला घातक ठरू शकतो आणि तो सहन न झाल्यानं जीवाची घालमेल होते. हा त्रास टाळण्यासाठी आणि त्याची तीव्रता कमी करण्यासाठी अंघोळीच्या पाण्यात थोडा ताजा लिंबाचा रस घाला. तसंच समप्रमाणात टोमॅटो, गाजर, काकडी यांचा रस कालवून चेहऱ्यावर लावा. वाळल्यावर हे धुवून टाका. त्वचा उजळ, तुकतुकीत आणि मुलायम होते.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर आपला एखादा लावण्य मंत्र द्यायचा असेल तर दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.